Morya रे बाप्पा मोरया रे. मित्रांनो, आज आलेलो आहे स्वप्नील आर्टमध्ये, खोपोली बायपास रोडवर पेणमध्ये. तर आता आपण संपूर्ण ही चित्रशाळा बघणार आहोत बाप्पांची. उत्सुकता लागली, जसं की म्हणतो ना पाऊस पड पडतो आणि उत्सुकता लागते, उत्सुकता लागते ना तसं. तर आपण आता आहे खोपोली बायपास रोडला आणि सकाळपासून पावसाचा सावट आहे बघा. आणि मजा म्हणजे पाऊस आला ना तर म्हणतात ना गणपतीची ही चाहूल लागते. तर आता आपण आलेलो आहे स्वप्नील आर्टमध्ये आणि माझ्या मागे पाहू शकता अगदी हे डिस्प्लेला हे बाप्पा लावलेले आहेत. स्वप्नील आर्टचं म्हणजे खासियत काय माहिती आहे की जसं की शाडूमध्ये आणि पीओपीच्या मूर्त्या इकडे तुम्हाला मिळतात, त्या म्हणजे पारंपरिक वेशभूषा मराठमोळा असा हा त्यांचा पूर्ण पेहराव असतो. त्यामुळे ही जास्तीत जास्त म्हणजे स्वप्नील आर्टमध्ये ही आहे. आता स्वप्नील आर्ट जसं इकडे खोपोली बायपास रोडला ना तसं तिकडे आपल्याला आहे वरळीमधील बीडीडी चाळ. तर आता तुम्ही बघताय माझ्या मागे ह्या डिस्प्लेला बाप्पा जे आहेत. आता पारंपरिक वेशभूषा मी बोलतो ना ते तुम्हाला इथून अंदाज येईल काय ते, की एक एक मूर्तीमध्ये काय बात आहे बघा, जबरदस्त. हा बघा आपला भारत पूर्ण तुम्हाला ह्या बाप्पांमधून दिसून येतोय. हे बघा जबरदस्त. आता जर मित्रांनो तुम्ही बघू शकता जय मल्हारचं रूप हे धारण केलेली मूर्ती आहे, किती भारी बनवले बघा इथे, है ना. तर आपण संपूर्ण हे वर्कशॉप आतून बघणार आहोत. आता तुम्ही फक्त बाहेरून डिस्प्ले बघा. तर जाऊया श्री स्वप्नील आर्टमध्ये. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, कारण आता आपण गणपतीची सिरीज पूर्ण बनवतोय. तुम्हाला ही नॉनस्टॉप गणपती सिरीज बघायला मिळणार आपल्या utsav majhya maharashtracha ह्या व्हिडिओमधून. तर चला जाऊया वर्कशॉपमध्ये, तिथून आपला आजचा व्हिडिओ बघूया. आपला आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरायचं नाही. चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकता हा खोपोली बायपास रोड आहे आणि स्वप्नील आर्ट स्टुडिओ हा बॅनर बघू शकता. मराठमोळे आणि पारंपरिक असे सुप्रसिद्ध penche ganpati, मंगलमय घरासाठी मंगलमय मूर्ती. चला जाऊया आतमध्ये. आता आपण चाललो आहे वर्कशॉपमध्ये. आता आपण वर्कशॉपमध्ये जाऊच. आता आपण पहिले जाऊया ऑफिसमध्ये आणि आपल्याला खूप साऱ्या मूर्त्या एकाच ठिकाणी ह्या पाहायला मिळणार, शाडू मातीच्या आणि पीओपीच्या. तर हे आहेत श्री स्वप्नील आर्टचे ओनर शुभम. शुभम नमस्कार.
नमस्कार.
आपण आता जसं की आता दोन महिने बाकी आहेत बाप्पांच्या आगमनासाठी आणि आता खूप जण आहेत ते ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांना एक वेगळ्या प्रकारची मूर्ती पाहिजे काहीतरी, तर आपल्याकडे म्हणतात ना की पारंपरिक वेशभूषातली मूर्ती ही आपल्याकडे मिळते.
बरोबर.
तर त्यासाठी आम्ही आलेलो इकडे आणि आपले जे ऑडियन्स आहेत सर भरपूर जण आहेत हे गणेश बघतायत, त्यांना आपला व्हिडिओ खास करून बघायचा आहे. तर सुरुवात आपण करूया इथून, छोट्या मूर्त्या.
या छोट्या मूर्त्या आहेत, एक सहा इंच आणि आठ इंच या साईजमध्ये ह्या बारीक मूर्त्या आहेत.
हां
म्हणजे अँटिक मूर्त्या, बालमूर्त्या तुम्ही बोललात तरी हरकत नाही.
हां
एक एक मूर्ती, हा सर्व पी पीओपीच्या मूर्त्या आहेत.
ओके, ह्या पीओपी आहे सर्व.
प्रत्येक मूर्तीला डिटेलिंग काम केलेलं आहे.
हां ओके, हां पाहू शकता मित्रांनो, डिटेलमध्ये काम केलेलं आहे. तर तुम्ही घरामध्ये तुमच्या कुठे शोप म्हणजे शोकेसमध्ये ठेवू शकता किंवा एंट्रन्समध्ये. छान छान मूर्ती आहे.
कधी कशी पडू शकते?
तर व्यावसायिक जर आले तर व्यावसायिक मुळात किती मूर्त्यांसाठी घेतात हे महत्त्वाचं आहे, कारण की प्रत्येकाची कसं एका ठिकाणी काय आता क्वांटिटी मॅटर करतं, तर किती मूर्त्या हव्यात, आता पंचवीस मूर्त्या हव्यात का पन्नास मूर्त्या हव्यात का शंभर हव्यात का दोनशे हव्यात, त्याप्रमाणे आपण त्यांना रेट देऊ शकतो.
हां ओके हां बरोबर हां हां बरोबर पन्नास ओके बरोबर देऊ शकतो
आता कमीत कमी जर तुम्हाला सांगायचं झालं तर शंभर मूर्त्या प्रत्येक जण येऊन सांगतो की आम्हाला शंभर मूर्त्या हव्यात, तर शंभर मूर्त्यांसाठी एक फुटाची कमीत कमी किंमत आठशे रुपये असते आपल्याकडे कलरच्या मूर्तीची, आणि सजावटीच्या मूर्तीची किंमत ही पंधराशे रुपये असते.
पाहिजेत. ओके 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 बरोबर हां ओके मी जसं जशी असेल हां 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 बरोबर बरोबर तशी बरोबर.
पण जशी क्वांटिटी वर खाली होईल तशी प्राइसिंग वर खाली होणारच. एक मी अंदाजे तुम्हाला प्राइस सांगितले.
एखादा नवीन व्यावसायिक आला तर त्याला तुम्ही नक्कीच एक मदत कराल ना?
बरोबर. हो, शंभर टक्के.
नक्की.
नवीन व्यवसायासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार, कारण की मी त्या स्केलला होतो तेव्हा मला पण असंच कोणतरी एक अनुभवी माणसं होती, त्यांनी मला मदत केली होती आणि त्यामुळे मी या क्षेत्रात आलोय.
हां बरोबर हां हां बरोबर. तर खूप मस्त. आता आपण जाऊया वर्कशॉपमध्ये आणि कशा प्रकारे काम चालू आहे ते पाहूया जरा. म्हणजे आता शुभम, आपल्याकडे साधारण यावर्षी किती ह्या मूर्त्या बनल्यात?
या वर्षी आपण आठ हजार मूर्त्या बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां
जवळपास आठ हजार मूर्त्यांवरती आपण गेलोय.
हां
त्यामधले आपण जवळपास तीन एक हजार मूर्त्या मातीच्या बनवलेल्या आहेत आणि पाच एक हजार गणपती हे आपण पीओपीचे बनवलेले आहेत.
हां हां रुपयाच्या बनल्यात ना?
आता सध्या पीओपीच्या बंदीमुळे mumbai, पुणा ही साईड आपली पूर्णपणे लॉक आहे, पण बाहेर जिथे आपली चालते पीओपी, जसं की हैदराबाद असेल, बँगलोर असेल, काही बँगलोरला काही ठिकाणी चालते, पण काही ठिकाणी बँगलोरचे पण असे बॅचेस आहेत की तिथे पीओपी पूर्णपणे बॅन केलेली आहे.
हां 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 हां
मग त्या ठिकाणी पीओपीसाठी कस्टमर नाही येत, मग त्यामुळे पीओपी थोडंसं आपण कमी करायचा प्रयत्न केला आणि मातीमध्ये व्हरायटी देण्याचा कस्टमरला आपण जास्त प्रयत्न केलेला.
ओके ओके. जसं आपलं तर पुणे, चेन्नई इकडे आपल्या मूर्त्या गेल्या, तसं बाहेर इंडियाच्या बाहेर म्हणजे भारताच्या बाहेर आपल्या कुठे कोणीकडे मिळेल?
बरोबर. आपल्या यावर्षी कॅनडाला मूर्त्या दरवर्षीप्रमाणे यंदा पण गेलेल्या आहेत आणि युएईला मूर्त्या गेलेल्या आहेत, दुबईला.
हां हां दुबईला पण.
हो.
ओके, मी आता आणि आपला आता व्हिडिओ बघून नक्की कोण ना कोण येतील. एक फुटापासून दहा फुटापर्यंत ह्या बाप्पांच्या मूर्त्या तुम्हाला ह्या मिळणार आहेत. चला आता आपण जे सेक्शन सुरू करतोय ते इथून बघायला सुरुवात करूया की कशा प्रकारे मूर्ती घडते. आता ही ज्या ह्या ज्या मूर्त्या बघतो ना आपण, तर आता प्रत्येक पहिल्या सेक्शनमध्ये आलो की जिथे डोळ्यांची आखणी वगैरे होते आहे. हा आता ना मूर्तीचा बॉडी कलर म्हणजे शरीराचा कलर हा लागलेला आहे. हा त्यापुढचं हे काम आहे. बघा हा मित्र आपला करतोय, जसं की बाप्पांच्या मूर्तीला जसं भुवया, हे बघा किती भारी आहे. हे काम खूप महत्वाचं असतं. अगदी जेव्हा ही बा मूर्ती जेव्हा साच्यामधून तयार होते, नंतर मग व्हाईटिंग, मग फिनिशिंग, नंतर मग ते पॉलिश वगैरे असं केल्यानंतर मग शेडिंग, असंच त्या रूपामध्ये नंतर हे बाप्पा हे बॉडी कलर लागल्यानंतर शेडिंग झाल्यानंतर मग ह्या पुढचा प्रकार म्हणजे आता इथे पोळ्यांसाठी ही चालली आहे. मित्र आपला जबरदस्त ना, भारी एकदम बघू शकता तुम्ही, छान आहे. तर डोळ्याची आखणी वगैरे पण तूच करतो ना?
हो,
माझा साधारण आता हे किती वर्षापासून हे तू हे करतो तरी अंदाजे?
मला दहा वर्ष झाले पेंटिंग करून.
दहा वर्ष आली. ओके, दहा वर्षापासून. भारी आहे. म्हणजे आता आखणी वगैरे हे मेन आहे, कारण का बाप्पामधला तो जिवंतपणा असतो ना ते आपल्या मूर्तीचा, तो ह्याच्यातूनच दिसतो. आता ही तुम्हाला बघता आपली ही फिरकी, ह्याच्यात बाप्पा ठेवलेले आहेत. एका जागी बसून मस्तपैकी हे काम आपलं होतं बाप्पाचं.
छान वाटतं. आता इथे देखील मी व्हिडिओ बनवतो ना तर मला एवढी मजा वाटते ना. तिकडे देखील आता सर्वजण ते ब- बाप्पाचं जे काम करतात आपण तेव्हा देखील जाऊन पाहणार आहोत. खूप तिकडे तिकडे समोर पण आहे, इकडे हा मित्र पण करतोय. तर आता आपण जाऊया तिकडे, तिकडे काय काम आहे वगैरे ते बघूया जरा थोडंसं. अं, प्रत्येक सेक्शन आहे, म्हणजे तीन ते चार सेक्शन म्हणजे टप्प्यामध्ये हे काम होतं. तर आता आपण आलो हे इथे, म्हणजे इथे बघू शकता पी ओ पीमध्ये छोट्या छोट्या मूर्त्या आहेत बाप्पांच्या. तर ह्या तुम्ही म्हणता ना घरी असं एंट्री शोकेशमध्ये ठेवू शकता वगैरे, त्यासाठी ह्या मूर्त्या आहेत आणि एकदम लहान आहेत बघा. आपण आता बघतो ह्या सर्व आहेत पी ओ पीमध्ये शाडूमध्ये मूर्ती, आणि मूर्ती बघू शकता बघता क्षणी तुम्हाला वाटेल हे बघा भारी. ही शिवाजी महाराजांचा पेहराव केलेला आहे आणि तिकडे जी आहे ती मूर्ती शिवशंकरांचं रूप आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे देखील काम चालू आहे बघा. हे बोल ना ते डोळ्यांची आखणी चालू होती, इथे कलरिंग चालू आहे इथे. हो भारी. आणि ही जी मूर्ती तुम्हाला बोललो हे बघा, ते छान दिसतंय बघा, शिवशंकरांचं रूप आहे, भारी मूर्ती हे बघा इकडे. तर आता हे कलरिंगचं काम चालू आहे, म्हणजे हा तिसरा एक टप्पा आहे तिथे हे काम होतं. आणि ह्या संपूर्ण मूर्त्या आहेत तर तिकडच्या त्या शाडूच्या मूर्त्या आहेत. ह्या बघा, ह्या शाडूमध्ये मूर्त्या आहेत आणि ह्या इथल्या त्या पी ओ पीमध्ये. हा इकडे देखील आपण बघू शकतो एक एक मूर्ती पाहण्यासारखी आहे बघा.
आपण मगाशी डिस्प्लेला जे मूर्ती बघितली ना, तशी ही मूर्ती आहे बघा. ही देखील मूर्ती बघू शकता. ते साधू वगैरे असतात ना ते, त्या टाईपमध्ये ही मूर्ती बनवली आहे. हे बघू शकता, पारंपरिक वेशभूषा असलेले मराठमोळे मूर्तीचं हे वर्कशॉप. हे बघा, एकापेक्षा एक ह्या अशा मूर्त्या आपण ह्या एकाच वर्कशॉपमध्ये बघतो. कारण इकडे कसं माहिती आहे आपल्याला शाडूच्या मूर्त्या देखील पाहायला मिळतात आहेत, पीओपीच्या मूर्त्या देखील पाहायला मिळतात आहेत. त्यामुळे दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आणि त्यांची सजावट आपण ह्या एकाच वर्कशॉपमध्ये बघतो. कारण खूप ठिकाणी फक्त कसं पीओपीच्याच मूर्त्या असतात ना. हो इकडे एकाच पॅटर्नमध्ये हा सेम मूर्ती आपण बघतोय. भारी बघा, स्वामींची मूर्ती कमी कमी दोन फुटाची बाप्पांची मूर्ती आहे, पावणे दोन फुटाची. आता इकडे आपण ते दोन सेक्शन आहे, तर विचारलं तर इकडे ह्या सर्व मूर्त्या आहेत त्या शाडूमध्ये आहेत, शाडू मातीच्या मूर्त्या आहेत, आणि इकडे आहेत त्या पीओपीच्या. आता ह्या मूर्त्या बघितल्यानंतर एक अंदाज येईल तुम्हाला शाडू मातीच्या मूर्त्या तर कशा प्रकारे काम केलेलं आहे. तिथे त्यावर फेटा आहे आणि तशी कलर पण वेगळा आहे शालचा, हे पाहू शकता. एकंदरीत काय की मूर्ती तुम्ही इकडे आलात ना चॉईस करायला, तुम्हाला नक्कीच प्रश्न पडणार कुठली मूर्ती घेऊ. तर तिकडे आहे पीओपीची मूर्ती ह्या साईडला. हो हो, हे बघा, बघू शकता, जबरदस्त. ह्या पीओपीचं सेक्शन आहे पूर्ण. आता देखील मूर्ती किती मस्त वाटते. हे बघा, मागे जे प्रभाव आहे बाप्पांच्या मागे ते भारी वाटते. इकडे देखील मूर्तीची सजावट चालू आहे. फेटा वगैरे घातल्यानंतर बघतो आपण शाल आहे, मुकुट कशा प्रकारे सजवलेलं आहे, तर सर्व हे काम चालू आहे इकडे. दोनची आखणी कलर झाल्यानंतर हे काम चालू होतं. हे बघा, तिकडे तर पूर्ण ते काम चालू आहे पेराव. तर आता आपण मित्रांनो जसं की तिकडे बघितलं की तिकडे ते मूर्तीची सजावट सुरू आहे. जसं की म्हणता की शाडू मातीच्या मूर्तीवर थोडी सजावट म्हणतात ना, थोडं हार्ड वाटतं, कारण का ते मातीची मूर्ती आहे ना, आणि इकडे पीओपीच्या मूर्ती आहे. तर दादाकडून जाणून घेऊया. तर आपण जसं की आता हा पोशाख म्हणजे म्हणतात ना की स्वप्नील आर्ट ह्यासाठी प्रसिद्ध आहे की पारंपरिक वेशभूषा आणि मराठमोळे असे हे ड्रेस, आणि म्हणजे बघताना असं वाटतं की कुठली मूर्ती घेऊ म्हणजे असं घेणाऱ्याला.
हां,
तर आता तुम्ही हे जे करताय साधारण आता, तर हा काय म्हणजे बघू शकतो, बोलू शकतो आपण.
ही नॉर्मल ब्राह्मण टाईप आहे, पण प्रत्येकाची म्हणजे वेगवेगळी चॉईस असते.
हां,
त्या त्यामध्ये पण वेगवेगळे ब्राह्मण टाईप फेटे आहेत आमच्याकडे.
ओके, हां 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 हां
सपोज साधा आपला ऑफ व्हाईटमध्ये पण आहे, हा वेल्वेटमध्ये टाकलेला आहे.
हां हां ओके. मग कस्टमरला जसं पाहिजे तसं आपल्याला द्यायला लागतं ना.
हां, अँटिक पीस पाहिजे ना.
आता ही मूर्ती समजा इकडे फिरूया आपण थोडे. हे बघा, बघू शकता काय मूर्ती वाटते ना देखणी एकदम.
याला अजून काम आहे, वर्क आहे.
ही शाडूमध्ये का पीओपी आहे ही?
ही शाडू माती आहे.
ओके, शाडू मातीमध्ये जसं आपण मूर्ती सजवतो तेवढं जरा डिफिकल्ट असतं ना जरा थोडं.
हो, शाडू मातीमध्ये सर्वांना नाही जमत.
<laughs> हा दोन तीन. पण ही असं वाटतं कधी कधी की ही पीओपीच आहे, तर शाडू मातीमध्ये एवढी मूर्ती घडत नाही अशी, म्हणजे एवढी रेखीव असं ना
नाही, मातीला जो जाम आहे तो पीओपी ला नाही होत.
नाही होत ना.
हा,
पण आता तुम्ही हा किती वर्षापासून तुम्हाला म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही आहे असं?
बरेच वर्ष झालेत, फक्त या ढेपरीमध्ये तीन वर्ष झाले.
हां, तीन वर्ष आली. ओके, म्हणजे तुम्ही फक्त हेच काम म्हणजे आता पूर्ण सजावटचं काम करता, ड्रेसिंगचं.
हो, सजावट.
छान आहे. म्हणजे आता तुमच्याकडे जशी ही मूर्ती आली, मग उद्या कधी फेट्याची मूर्ती येते किंवा श्रीकृष्ण स्वरूपामध्ये त्या रूपामध्ये ती मूर्ती करून देतात ना असं.
कस्टमर चॉईस पण आम्ही लावून देतो. हा, जे फोटो दाखवले ना तसे करून देतो.
हां हां ओके, हां तसं प्रमाणे.
हा,
तर आता इकडच्या त्या मूर्त्या आहेत त्या आपण बघू फक्त. हे बघा मूर्त्या बघू शकतो, बाप्पांचे मोठे कान बघू शकता आणि कशा प्रकारे ही मूर्ती सजवलेली आहे बघा. प्रत्येक मूर्तीमध्ये काही ना काही बात आहे. बघा ही मोठी दिमागात बाप्पांची मूर्ती बसली, बाप्पांचे कान बघा, सोन बघा आणि तो फेटा घातलेला आहे आणि मॅचिंग मध्ये तुम्ही हे धोतरवर घातलेलं आहे ते बघा, आणि मस्त भारी वाटते मूर्ती बाप्पांची. हे बघा जबरदस्त, भारी भारी भारी. हे बघा अशा एकापेक्षा एक मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतात इकडे. हो भारी साईबाबांची मूर्ती आहे हे बघा. तर असं आहे इथे इकडे आपण जर बघितलं तर इकडे ते धोती किंवा जे म्हणतो आपण सजावट आहे ते इथे होते. हे बघा धोतर वगैरे ते बघा आता लावतायत, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असते ना त्या प्रकारे तिथे सजा सजावट करून मिळेल.
हा फॅन पवन फॅन.
हे बघा ती एक मूर्ती मस्त बघणार का, हे बघा बघू शकतो काय कॉम्बिनेशन आहे बघा, फेटा विथ धोती म्हणजे जी घातलेली आहे, जबरदस्त लुक आहे. आणि एकदंत बघू शकता तुम्ही, एक नंबर लुक आहे. आपण जर आतून बघता एक फेरी मारूया, कशा प्रकारे मूर्त्या आहेत त्या बघूया फक्त. हे बघा संपूर्ण ही केशी केश ऑरेंज कलरमध्ये आहे. एक फेरी मारूया फक्त आपण अंधार, कारण खूप साऱ्या मूर्त्या आपण बघितल्या. बापरे, हे बघा मूर्त्याच मूर्त्या आहेत इथे.
बघू शकता, जबरदस्त. तर त्या सेक्शनमध्ये पण तशाच सेम मूर्ती आहेत. तर अशा एवढ्या मोठ्या म्हणजे वर्कशॉप आहे की तिथे मूर्त्याच मूर्त्या आहेत शाडू आणि पी ओ पीमध्ये. तर आपण संपूर्ण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व कव्हर केलेलं आहे. स्वप्नील आर्टमध्ये नक्की या. जूनच्या एंडपर्यंत यांचं बुकिंग आहे आणि ते बुकिंग नंतर मग होणार नाही. तर नक्की तुम्ही इकडे जर आपला व्हिडिओ बघायचा असेल, तुम्हाला एखादा व्यवसाय वगैरे करायचा असेल, नवीन असाल तर तुम्हाला नक्की या शुभम जे आहेत ओनर नक्की तुम्हाला मदत करतील. भारी आणि एकदम मजा आली आजचा व्हिडिओ बनवायला. तर थांबूया इथेच. तर मित्रांनो, तुम्हाला जर काही विचार असेल तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा आहे कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस आहे, इकडे येऊ पण शकता का कॉल करून विचारू पण शकता. आता आपण लवकरच आपण त्यांचा वरळीचा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ इथं असलेला स्वप्नील आता तो नक्की बनवू. म्हणजे मुंबईतील जी आहेत आपले गणेश भक्त त्यांना म्हणजे जरा बरं म्हणजे जवळ पडेल ते त्यांना तिथे जा जाणं आणि त्या मूर्ती वगैरे बघायला हे थोडं लांब पडतं, पण ज्यांना व्यवसाय करण्यासाठी हा एकदम युजफुल हा आपला आजचा व्हिडिओ आहे. आपला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला मित्रांनो तर नक्की लाईक करा, तुमचा जो मित्र परिवार त्याबरोबर व्हिडिओ जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.